पिटले पितराचे ऋण, पिटले पितराचे ऋण, आ पिटले पितराचे ऋण, पिटले पितराचे ऋण. आ माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन, माझे झाले गया वर्जन.
माझे झाले गया वर्जन, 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 फिटले पितराचे ऋण. माझे तुकोबाराय सांगतात. कारण का म्हणले, माझा आता म्हणजे पितराचं ऋणातून मी मुक्त झालो. म्हणजे नीट आहे का शास्त्र? आता सत्यवान नावाचा ब्राह्मण होता, त्याला पुत्रच प्राप्ती नव्हती. पेंट सांगतो बघा, ज- माझे झाले गया वर्जन, मला गया वर्जन सांगायचं आहे फक्त, बाकीचा विषय नाही सांगायचा. आणि त्या टायमाला पुत्र नव्हता महाराज. आणि एका महान भागवत कराकडे गेले आणि त्यांनी पाहिलं, कृपा दृष्टीसे न्याळिले. आणि पाहिल्या पाहिल्या म्हणजे काय करायचं म्हणे तुला पुत्र नाही म्हणले, पुत्र असावा. अरे ज्याला पुत्र झालेत नीट वागतील का? हो, जे पुत्र झाले ते आई बाबाचा दाखवा बी घालत नाही, कशाला पुत्र पाहिजे तुला? नाही नाही म्हणले, पत्नीच्या ऋणातून मुक्त होता येत म्हणून आम्हाला काय पाहिजे? पुत्र पाहिजे. ठीक आहे, त्याला काय केलं महाराज? ठाला ठाला
हॅलो.
हा, पुत्र पाहिजे. पण पुत्र उद्या नालायक निघाला तर तर म्हणे दुःख कुणाला आहे? तुलाच आहे ना. ब आईच्या पोटात गर्भ जर मेला, दुःख कुणाला आहे? तुलाच आहे ना, कशाला पुत्र मागतोस? नाही नाही म्हणले, पत्नीच्या ऋणातून ज्यावेळेस लक्षात ठेवा, शास्त्र सांगतंय, पत्नीच्या ऋणातून जर मुक्त व्हायचं असेल ना, तिला पुत्र प्राप्ती करावी आणि मग ऋणातून मुक्त होता येतं, अन्यथा मुक्त होता येत नाही पतीला. आणि त्या टायमाला ही फळ घे, खा, त्या पत्नीला दे. आणि पत्नीला दिल्यानंतर, कारण का लय फिट आले हो, नामदेव कीर्तन करी
नामदेव कीर्तन करी
आ आ नाचता नाचता देवाचा गळा पितांबर,
नामदेव कीर्तन करी पुढे. नाना
देवाचा गळा पितांबर. हो, नामदेव महाराजचं कीर्तन होतं वाळवंटाला आणि नाचता नाचता देवाचा पितांबर काय झाला, गळाला. तेव्हापासून वारकऱ्याला पद्धत आली कंबर बांधत जा, म्हणून आता कंबर बांधायची ती बी निघाली, निष्ठा लागली लक्षात ठेवा.
विठाला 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 विठाला.
आणि त्या टायमाला तिच्या पत्नीचं नाव होतं धुंदुली. तिनं हा त्या सत्यवत बामणाच्या पत्नीचं नाव धुंदुली होतं. म्हणजे कुठे गेलते? अगं आपल्याला पुत्र होणार आता, ही फळ खा. फळ खा म्हटल्यानंतर कुठं नाव नालायक नादा लागलाय कुणा गेलं दे साधूच्या महात्म्याला. सत्यनारायणची पूजा करायची, लोकांचे लग्न लावायचे सोडून दिलं. लागला म्हणले इकडं काय विकत हिंडायला, म्हणले फळ खा कुठं पुत्र होते. होते का? होते का देवा? हा, फळ खा पुत्र होते असं म्हटल्यानंतर म्हणजे जावा जावा गंगेला अंग करून या आणि मी पूजा करून ठेवते आणि फळ खाते. बाई पुढली होती रे, तिने आंघोळीला गेला बघितला आणि ते फळ त्या गाईला चारून टाकलं. ओ चारून टाकलं. अहो संतांना दिला प्रसाद होता, गाईला चारला गाईला. आणि ती कुणाला म्हणली मी गाईला चारला बर का, माय बरं झालं. आणि तिथे शेजारीची बाई होती, तिचा काय होता सहा दिवसात पाळणा हलायचा, ह्याची घाण काढली की दुसरी घाण चालूच आहे. त्या राशन कार्डामध्ये आणखी ते राशन कार्ड कमी पडलं, इतके नाव. तिला म्हणले एक तुला अंगठी घे. म्हणजे का ग, तुला याच्या पुढे पुत्र झाला तर मला सांगायचं, मला देऊन टाक. म्हणजे का ग? अगं म्हणजे तसंच नाही की किती पाहिजे तेवढे, हवडा उतारा आला घेऊन जा. म्हणजे तसं नाही, तुला जन्म झाला तर गरोदर राहिली की मला सांग. ठीक आहे म्हणलं. आणि तिने सांगितलं महाराज मी गरोदर राहिलं. तिने काय केलं, घरातल्या चिंध्या आणल्या, चिंध्या पोटाला बांधल्या, चिंध्या वाढवली वाढविले पोटा,
वाढविले पोट.
तरवार बोबाट जनामध्ये, तरवार बोबाट जनामध्ये, तरवार बोबाट जनामध्ये,
तरवार बोबाट जनामध्ये.
नाथराय हरिपाठामध्ये वर्णन करतात, काय नपुसका पद्मिनीचे चोळे वांजाचे ढवाळे कैसे लागे. नाथ बाबा वर्णन करतात, काय लाग ढवळ लागते का? हो. आणि नऊ महिने नऊ दिवसाचा पुत्र दिला, पोटाच्या चिंध्या काढून टाकल्या. आणि काय केलं महाराज तिनं? म्हणजे पुत्र झाला. अहो हरिपाठ एक तास एका जागेवर केला त्याने, म्हणला ना पुत्र झाला पुत्र झाला. सगळे पाऊल फेडले बघा, सगळे पाऊल वारकरीचे. आणि हा आणि त्या गाईलाही पुत्र झाला. आता म्हणला मला पुत्र झालाय, माझ्या नावाला लावून चिटकून नाव टाकायचं, माझं सत्यवाद आणि त्याचं नाव आत्माराम. तुमच्या नावाला काठी काडी लागो, मी नऊ महिने नऊ दिवस त्याला सांभाळले, माझ्या नावाला नाव लागून पाहिजे. हो काय माझी नाव धुंदुली आणि त्याचं नाव धुंदुकार. दोन नाव लक्षात ठेवा. आणि ती कार्ट कुणाच होत? खरं बोला आता, मुलगा कुणाच होता? उसनं आणलेला होता ना, दुसऱ्याच्या रक्ताचं होतं ना. कुणाच्या गंजी पेटवायचं, कोणते कुणाच्या कानपडात मारायचं, तितकं आगाव कार्ट निघालं ती. आणि निघाल्यानंतर त्या कार्ट्याने लक्षात ठेवा, त्यांना काय केलं, गुरु आश्रम मध्ये ठेवलं. कारण का कुठला जर झाला त्याला शिक्षण घ्यायला जावं लागतं. गुरु परमात्मा प
गुरु परमात्मा पाये तो साधुर हरी
ज्याचा द्रढा विश्वासो
गुरु परमात्मा गुरु परमात्मा पाये गुरु परमात्मा पाये गुरु परमात्मा
गुरु आश्रमामध्ये अकरा वर्षी पाठवलं महाराज. आणि त्या मास्तरला सांगितलं, लक्षात ठेवा, ती होत ना दुसऱ्या उसनं आणलेलं, नीट कधी वाचत नाही शाळेत, वाकडं वाचायचं आणि डोळ्यात मास्तरकड डोळे मोठे करून बघायचं. आणि आणि ही होत ना गोकर्ण, गोकर्ण लय हुशार होतो. मी काय सांगतोय, पिंड पदावर सांगतोय फक्त, पिंड कसे पाडायची सांगायचंय मला फक्त इथं आज. आणि त्या टायमाला त्यांना घरी आणलं, म्हणजे तुमचे दोन्ही दोन्ही मुलं घेऊन जा. म्हणले का?
म्हणजे अकरा अकरा वर्षाचा आहे, म्हणजे पाच वर्षातून माघारी आणलं. म्हणले ही धुंदुकार आहे का? म्हणले हो. ले आगाव आहे हो. म्हणले ती दिवशी मला काय करील म्हणले, उचलू उचलू आपटल म्हणले तिच्या आणि मारील. ही पोरग तुम्हाला राहू द्या. जाऊ दे म्हणले, ही पोरग माझा आगाव आहे ना, आमच्या पैसे राहू दे. आणि ते जो हुशार पोरगा आहे कोण, गोकर्ण, लक्षात ठेवा, त्याला काय करा म्हणे घेऊन, ही पोरग तर तुझ्या पुढला आहे म्हणले. मी मग फळ्यावर शिकवलो ना, गुरुजी तुमचं चुकलं, मास्टरचा अपमान करायचं. थोडं हुशार होतो महाराज हो. आणि ही दोन्ही पोर मला नको आहेत म्हणले, ठीक आहे. आणि हे जे आहे धुंदुकार, ह्याला म्हणले त्या डोक्यात दगड घाला, आता मारून टाका. हो, पण काय काय बरोबर नाही म्हणले. ठीक आहे, म्हणजे ह्याला तर घेऊ नको, ही बाबा नको. मी म्हणला वसिल्यावर एम बी झालेला माणूस आहे. कशावर? वसिल्यावर. हा, माझी नोकरी जाईल म्हणलं, ह्याच्या नादाला लागलं तर ही पोरग घरला घेऊन जा. हो. आणि हे जे होतं कुठलं ते आगाव कार्ट, ह्यानी काय केलं, मला काठी घेतली बापाला मारून टाकलं. हो हो. आणि त्या टायमाला ह्याला कळलं, तुका म्हणे आम्ही फसलो,
तुका म्हणे आम्ही फसलो, तुका म्हणे आम्ही फसलो, या संसार उगीच गुंतलो, या संसार उगीच गुंतलो.
तुका म्हणे आम्ही फसलो, या संसारी रूप गुंतलो. अजून प्रमाण आहे, आयुष्याच्या साधने, हो आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधन, आयुष्याच्या साधन, आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या हो त्या महात्म्याचा जर ऐकिला असत तुका म्हणे आम्ही फसलो आणि उगेच या संसारी गुतलो. किंवा त्याच महात्म्याचं ऐकलं असतं ना, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. हा बापाला काठीनं मारलं, बापानं गोकर्णाचं काय करू, तुम्ही अरण्यामध्ये जा आणि सच्चिदानंद पदवी प्राप्त करून घ्या, भगवंताला प्राप्त करून घ्या. आणि आईच्या मागे लागले, आईच्या मागे लागून लक्षात ठेवा, जमीन इकलं, घरदार इकलं, आईच्या गळ्याचे दागिने इकले आणि आई पुढे पळत होती. हो आई पुढे किती प्रेम करते, मला सांगितले प्रमाण देऊन तुम्हाला, आई किती प्रेम करते आपल्यावर. मरताना आई प्रेम करते.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन
हो आईची कळवळ्याची जाती करे लाभा विना प्रीती. आई एकदम प्रेम करते. आई माग पाहायची, पुढे पळायची, काठी येऊन माग लागला आणि आई का हिरीत कोरड्या हिरीत पडली हो. आणि त्याच्यात जे होते ना वेश्या, पाच वेश्या किंवा पाच वेश्या ही नाही बरं का, हा शास्त्रातले वेश सांगतो मी, शास्त्रातले वेश्या, हा स्वाती, हो सरस्वती, हा इच्छा, कामना, ही वेश्या त्या वेश्या लक्षात घ्या. कर्मकांड सांगतो तुमच्या पुढे. आणि आता त्याच्यामध्ये भरपूर गबाळ आहे. त्यांनी काय केलं महाराज, हो त्या स्वाती नावाच्या वेश्यानं त्याच्या पाठ पायावर बसली, दुसरी कमरेवर बसली, तिसरी छातीवर बसली आणि चौथी नरड दाबलं, मेलो. त्या टायमाला कामिना म्हणली माझं बी सत्कर्म राहावं थोडं. घरात इस्तू केलता लाल लाल जर चुलीतला, गॅसचा नाही बरं का, चुलीतला चुलीतला परातीत घेतला, तोंड आ केलता, त्या तोंडात घालून मारून टाकला. हो झाली कर्मांत बोंब मारी हरिहा. म्हणून माझ्या तुकोबाराला माहित होतं अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
गेले कर्मांतर, गेले कर्मांतर.